आपलं काय गेलं होतं?
दही दूध ताक.
मग यांनी नुसता संता माल आहे राहतात.
हे संतापमध्ये आलो होतं ते म्हणा.
हे संतापात आला होता ते.
हा.
ए, नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या इकडे तिकडे. दही दुधाच्या.
बरोबर आहे. ऐ तिला सांग.
एवढं एवढंच नाही बाई, दोन चार शितोड्या आहे ना त्यांच्या तोंडात बी गेल्या ते.
हा. जा तिला सांग तुझ्याकडे माल काय.
अहो बाई, तुमच्याकडे माल काय आहे?
दूध आहे.
दुधाचा भाव कधी विकला होता का?
सत्तर रुपये लिटर. कधी घेतलं होतं का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
विकताना लालाची मोठी झाली.
काय लहानची मोठी झाली, घेता घेता काहीची सफेदी झाली.
हा.
अहो बाई, थोडं खाली उतरा.
खाली उतरणार नाही.
अहो बाई, थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई, मी तुमच्या पाया पडतो.
अहो नाही उतरणार.
खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई सर थोडं पुढे सरका, मी तुमची दाढी धरतो.
हा.
अरे हात थोडा वरती कर.
अम्मा तेवढाच आहे ना हो?
अरे दाढी वरती.
हा.
हा.
अहो बाई, थोडं खाली उतरा.
अजिबात उतरणार नाही.
तुम्ही उतरत नाही, आम्ही पण चढत नाही.
नाही.
बाबद्दल
असं बोला.
रमेश भाव काय सांगितला?
हा सत्तर रुपये.
अरे तिला म्हणा सत्तर काय घेते, शंभर घे.
हा शंभर घे.
शंभर काय घेते, दीडशे घे.
हा दीडशे घे.
अरे दीडशे सोड, तिला म्हणा दोनशे घे, दोनशे.
हा हा तेव्हा बस सध्या दोनशेच रुपये रेट चालू आहे.
बरोबर. कशाचा भाऊ?
दही दूध लोणी खवा पेढा.
असं आहे का?
मग आणि हिच्या सारखा जर माल भेटला भाऊ शंभर पन्नास वरून तिथं तुम्हाला लगेच
तिले म्हणा दोनशे रुपये प्रमाणे. हा. काय समजू अय तिले म्हणा दोनशे रुपये प्रमाणे आम्ही माल घेऊ, परंतु दुधात पाण्याचा एक शेतोडा बी नको पाहिजे म्हणा.
घेऊ. बापरे, काल ती केवढं पाणी सोडत होती ना.
बरोबर आहे. दुधात गैर पाणी होतं काल.
मग
अय आज तिचा माल आपण चेक करून घ्यायचा भाऊ.
मग हा
हा माल चेक डिग्री आणली का बरं?
काय करता हो त्या डिग्रीले? I seat टाकी देता खालून बोटणीवर टाका ती उघडे मुकडे लागते ते.
हा असं आहे का?
हा
मग माल कशा चेक करायचा भाऊ?
चाटून.
तिचा माल चाटीन कोण?
हा, बापरे मी
रमेश तिचा माल तून चाटला, बाय चान्स माल जर खौट राहिला तर तोंडची पुरी चव बिघडी जाईल रे.
आ हा मी अक्क तोंड फसाय देईन बाकी चाटीन.
साठ भाऊ तुझे जास्त गरज आहे.
हा वाट खाली उतार, दोघी पाय बाजूला करा.
उतरला. हा.
वा काय गोलगिटिंग मटकाय भाऊ एवढं.
मटका एवढं राहतं, मटकाचं तोंड एवढं राहतं,
हा मटकं एवढं असतं, मटक्याचं तोंड एवढं असतं आणि काटाचे बारीक असतं.
मटकाच्या तोंडनुसार काढ राहता.
हा फडक बाजूला करा. वा काय त्या फडक्यानं आवाज तर वच घसपत. बापरे काय गोया आला भाऊ. अरे
ते का बकरीचं दूध आहे का?
मिक्सर आहे हो.
मिक्सर आहे अरे दूध कॅन्सर.
हा थोडस होतो हाताला चिपकी आलं ते.
असं आहे का? बाई माठ उचला ठेवा डोक्यावर चला आमच्या सोबत
चला.
बाई हा तुमचा माठ ठेवा काट्यावर
हा. आम्ही बसता खुट्यावर काय फाट्यावर फाट्यावर.
म्हणतं का कुठ्यावर बसायच्या सुब्राय जर कोणी आणलं भूषण त्याला बोला घ्या आणि बाईले म्हणा लवकर मोकळी करा द्या रे एजंटली.
बापरे भूषण एजंट हा. अरे भूषण एजंट.
राम राम मित्रा, राम राम बोला मित्रा, काय आले?
राम राम. पाय ना केवढा चपारा माल आणले
अरे वा, काय चेपरा माल आणला होतो ना.
कोणता माल पाहतो तू?
वरचा.
त्या बापाचा नेतो वर ना.
मग?
अहो कालचा पाय.
खालचा दही दूध का?
ओ हे लाल लाल पिवळं पिवळं काय आहे?
हे लाल लाल पिवळं पिवळं काय आहे म्हणे?
हे लाल लाल पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी काय असं?
काय असं?
बापरे, याच्या माझा लंगा आहे.
साला मजाईचा जर एवढा लंगा असन
तर नाळा केवढा असल?
हा! अरे बाजूला ओ बाई आमच्याकडे रोकडा पैसे नाही फोन प्ले ला आहे फोन प्ले अ, रमेश आपला नंबर दे
हा नाही आहे चालेल ना
फोन प्ले भाई आमच्याकडे फोन प्ले.
चालेल.
हा मारा मग खियान.
ऐ? नंबर
नंबर घ्या आमचा आला nine eight two two तर जिकडे थुकतो
nine eight R
काय बोलला भाऊ तू
nine eight two two
nine eight two two
अहो थू थू नाही.
मग
टू आणि टू टू आणि two nine eight two two कपाशी मा भेटतो.
टू आणि टू nine eight two two
का बशीत काय काम तिचं?
म्हणलं मन मन घर कपाशी चाल बाया तेच म्हणलं तुम्ही.
या यायचं तू इथं. बाई तुम्ही एकट्याच का?
नाही आम्ही तीन बहिणी आहे
हा बाप्पा काय आहे पाहिलं
तीन बहिणी आहे.
काय रे
हा तीन बैल आहे म्हणे अजून
नाही रे बहिणीला हा सरक बाजूला पहिल्या बहिणीला बोलवा बाई.
हा तीन बहिणी बोलावून घ्या बाई.